मित्रांनो नमस्कार, Green gold Agri पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपली कपाशी जी आहे साधारण एक महिन्याची झाली, परंतु जर इतर कपाशींचे प्लॉट जर पाहिले तर साधारण दोन महिन्याच्या जवळ आपली कपाशी आहे आणि यामध्ये फवारणीसाठी आपल्याला काहीतरी युनिक कॉम्बिनेशन पाहिजे ज्याच्यामध्ये लागणारे मावा, थ्रिप्स, तुडतुडे हे पण कंट्रोल झाले पाहिजे आणि जी येणारी बोंडअळी आहे तर बोंडअळीसुद्धा येता कामा नये. याच्यासाठी काय नियोजन आपण केलं पाहिजे हे मी तुम्हाला एका फवारणीमध्ये सांगणार आहे. बरेच शेतकरी ही फवारणी करतात, त्यामुळं खूप काही स्पेशल फवारणी आहे असं तर म्हणणार नाही, परंतु अतिशय चांगली फवारणी आहे ज्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, साधारण एक महिना ते दोन महिना किंवा अडीच महिने अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांची कपाशी असेल अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, ताकंडीची फवारणी करायची. पण फक्त ताकंडी का नाही, ताकंडीसोबत आपल्याला एक बॅक्टेरिया वापरायचा आहे, म्हणजेच फंगी वापरायची. कोणती, तर त्याच्यामध्ये बिव्हेरिया बॅसियाना, व्हर्टिसेलियम लेकानी आणि मेटारायझम ॲनासोप्ली. म्हणजेच थोडक्यात आप मी याला बी व्ही एम किंवा B M W, V B M अशा नावाने या बॅक्टेरियाला ओळखतात. हा थ्री इन वन कॉम्बिनेशनमध्ये असतो, तो आपल्याकडे सुद्धा अवेलेबल आहे. बरेच शेतकरी आपल्याकडून मागवतात, म्हणजे माझ्याकडून मागवतात आणि वापरतात. रिझल्ट्स हे खूप छान येतात. आता करायचं कशासाठी, तर पहा, आपण ज्यावेळेस कापसाचं बियाणं घेतो तर त्याच्यावर बीटी हे लिहून आलेलं असतं. बीटी म्हणजे काय हो, तर बॅसिलस थेरेंजेनेसिस ही प्रोसेस केलेली असते, म्हणजेच ह्या बॅक्टेरिया त्याच्यावर ह्या बॅक्टेरियाने प्रोसेस केलेली असते. परिणामी जी काही बोंडअळीचं नियंत्रण असेल किंवा रसशोषक किडींचं नियंत्रण असेल हे आपल्याला दोन महिन्यामध्ये खूप लवकर होऊन जातं. म्हणजे आपण मोनोसिलचं सोडा, पण रोगर जरी फवारलं किंवा इमिडाक्लोप्रिड जरी फवारलं तरी त्याचं नियंत्रण होतं. हे कशामुळं होतं, तर बीटी प्रोसेस असल्यामुळं होतं. आता बीटी सारखीच जर प्रोसेस आपल्याला करायची असेल तर याच्यामध्ये बिव्हेरिया, व्हर्टिसेलियम आणि मेटारायझम यांचा जर आपण वापर आपण ताकांडीसोबत जर केला तर त्याचा रिझल्ट अतिशय चांगला मिळतो आणि जी बोंडअळी तुम्हाला सुरुवातीच्याच कालावधीमध्ये दिसते ती शेवटपर्यंत सुद्धा फार तर वीस टक्के पंचवीस टक्के दिसते. त्यामुळं बोंडअळी नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल तर ताकांडी आणि व्ही बी एम किंवा बी व्ही एम किंवा बी एम डब्ल्यू यांचा वापर आपल्याला करायचा आहे. आताही तुम्ही ही कपाशी पाहू शकता, फुटवे अतिशय चांगले आहेत, पाच पाच सहा सहा फांद्या तयार झाल्यात, प्रत्येक फांद्याला दोन दोन तीन तीन पाते तयार झालेत. म्हणजे फक्त एक महिन्याची असताना सुद्धा एवढी वाढ आहे, म्हणजे लेट असूनही आपली वाढ अतिशय चांगली आहे. आपले बरेचसे प्लॉट असे आहेत की जे आपल्या अगोदर एक महिना लागलेले आहेत आणि त्याच्यावर साधारणतः वीस बावीस पाते आपल्याला दिसत आहेत, परंतु आपल्या कपाशीवर एक महिना लेट असताना सुद्धा जवळजवळ दहा बारा चौदापर्यंत पाते लागलेले आहेत. हे का लागलेत, तर याच्यावर आपण ताकंडी फवारणी घेतली आहे, रासायनिक फवारणी अजून झालेली नाही आहे आणि ताकंडीसोबतच आपण ऑर्गॅनिक काही क स्प्रेसुद्धा त्याच्यामध्ये घेतले. काल आपण याच्यावर एकोणावीस एकोणावीस ड्रिंचिंग केले.
कारण आपण याच्यामध्ये दाणेदार खत देऊ शकत नाही, का तर मल्चिंगवर लागवड आहे म्हणून. तर अशा पद्धतीचं नियोजन आपलं चालू आहे. परंतु जे फवारणीतून तुम्हाला वापरायचं आहे काय बी व्ही एम आणि ताकंडी, तर याचा वापर आपल्याला दुसरी फवारणी, तिसरी फवारणी किंवा चौथी फवारणी, तुम्ही रासायनिक फवारणी जरी करत असाल तरी रासायनिक फवारणीच्या अगोदर आणि रासायनिक फवारणीच्या नंतर ताकंडीची फवारणी शंभर टक्के करा, जेणेकरून तुम्हाला बोंडअळीवर नियंत्रण अतिशय चांगल्या पद्धतीने करता येईल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.